केले.
केल्या का?
हाय भाऊ बहिणीनो,
हा,
होय का? मग हाय त्या गोळ्या
आईला भेटा आलत्या बघा दोन्ही आज्या.
मग त्या बी गोळ्या ऑपरेशनाच्या बी तिकडल्या गोळ्या खात होता.
आईच्या मावशी काय आली आणि आईची आई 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 आली बघा.
होय का? मग देऊ का हे गोळ्या हाय त्या बघ इथं घरात दिया सांगितलं त्या डॉक्टरला, देऊ का तिला?
तुम्ही
कोणत्या
हम्म, तिकडच्या कर्नाटकच्या
कुणाला
आईला कर्नाटकला नेलती की तिला.
आणल्यात का?
मग हे आधी कर्नाटकलाच
त्या डॉक्टरला आधी दावाय पाहिजे.
दाखवलंय की काल द्या म्हणल्या.
मग द्या म्हणलाय का? मग द्यायच्या.
हा, मग त्यांना बी तसंच दिलत ना ऑपरेशन होऊन आग माग
हा हा, पण संग नाही द्यायच्या. अगं मग टाइम बदलून दे.
म्हणजे एक अर्ध्या तासात एक तासाचा गॅप दिला तर चालेल का?
हम्म.
हा,
वहिनी आतला जार दे का पाणी आणतो.
नाही, आता सकाळचे कोणत्या ह्या ह्या डॉक्टरच्या किती टाइम
हे ते तिन्ही टाइम आहे.
जार भरला का मोकळाच आहे?
तिन्ही टाइम.
हा,
मग तासाने दोन तासाने ह्या द्यायच्या मग.
अंदर जार आतला.
देऊ का?
त्यानं ना आता दिल्या गेल्या, आता गेल्या दिल्या गोळ्या ही लावायच्या टूप.
तूप नाही दिली,
तरी मी म्हणलं का नाही तुला तूप नाही देऊन ती सुकलंय ती काय नाही आता त्याच्यात सगळं झालंय क्लिअर.
तूप तूप नाही दिली. हा, सुकलंय ना?
मी आता बघितलं नाही का डोळे?
हा, मग हिला सांग की ही घेतय.
हा, सगळं क्लिअर झालंय
आता वाळ उलट
आता. ते काय गोळ्याने औषधाने ती वरच हे झालंय ना,
काय?
चमकीच
शेप होईल शेप असा
हा
दाख दाख इकडे.
आपल्यासारखं
ए माझं लाख रुपये आहेत का?
हा
लगेचच्या लगेच जखम मध्ये मिळून यायला हे व्हायला
नाताचा पैसे का दाख इकडे.
हा, वेळ
औषध पाणी कशाला द्यायचं?
भाऊ बनवून नाही, भावाचा पोरग आहे आमच्या.
मग
आता आलता ना त्याचा पोरग आहे.
आपण जर सारखंच नाद घेत बसलं ना तर उपयोग नाही. नाद घ्यायचा नाही.
ते जास्ती डोक्यात.
हम्म.
सगळं आता त्या गोळ्या औषधावरच आहे दिवस.
हो
ती टायमाला खाणे, भाकरी खाणे, गोळ्या खाणे बसणे.
हो. हम्म. आणि ते लगे लगे नाही ना जेवण जात एवढं, थोडं दमाने जाणार.
अगं दमाने दमानेच द्यायचं, तीन टाइम द्यायचं थोडं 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 थोडं.
हा हा हम्म.
एकदा नाही खात तर दोन तीन टाइम द्यायचं थोडं थोडं. आणि ह्याचा मारा करायचा जास्त वशाटाचा.
वाशातच देते की मग जास्त अंडी मटण.
अंडी मटण हे असलं नाही मटण द्यायचं
नुसती लाडक्या बहिणीचे पैसे करून माहिती
का द्यायचा?
नाही
अरे तू
अजून जायचं का सायकल?
चिकन
ज्वारी आणायला
नाही त्याचं खूप सांगते
लाडक्या बहिणीचे पैसे,
तुझ्याकडे नाही घ्या ते त्याच्याकडे.
मग गप बसायचं.
लाडक्या बहिणी.
हम्म.
पण आता तुम्ही ज्वारी आणा,
नाही नाही, आपलं बोल आपलं बोलणं चाललंय ते चालू.
तिकडलं तिकडलं कोण आहे बघ.
तुमचं ज्वारी आणा नका आणू. आता
आज ज्वारी आणणार की
बघतो.
आम्ही आमच्या हाताने पैसे दिल्यात,
मी? अगं ज्वारी त्याला आणायला होती तो हाय तवरच बघ तर बस ना.
आम्हाला जा घालव. आता चार वाजाय आल्या, आम्ही जातो.
हम्म. थांबा
धर पैसा पैसा काय ती का बायकडे सारखंच.
नाही बाबा,
जेवण जावा थांबा.
ही कुठं आणलं तिला?
आम्हाला
हाय लाडक्या बहीण जाते तिकडे वाटप करा बहिणीला पोरीला जा.
ती आपला बदल्या आणि ती आपली ती बुटकी कोण आहे?
लाईट गेल्यावर असं.
बुटकीचं नाव काय?
ती मी तुझ्या संग बोलते, ती मला थोडीशी
आता
काय मला औषध द्यायचं तुझ्यावरच आहे अवघा.
मी माहिती घेते, ती मला माहिती.
काय नाही होत. ते ते डॉक्टर दे म्हणलाय ना गोळ्या, फोनवर बोललाय का तुम्ही?
हा, नाही नाही, काल काल केलतो की डॉक्टर फोटो
ए माझा भाऊ आहे.
इकडं काय
ए माझा भाऊ आहे.
इकडं.
नगरला.
अगं आधी काय झालं हे तुला माहितीच नाही का?
माझा बारका
आता कोण आम्हाला सांगायचं गडे?
मग मी सांगते आईला.
सांग की मग.
आधी हिला असं झालं होतं दवाखान्यात नेली,
माझ्या भावाला दे.
हम्म.
तिथं काय फरक पडला नाही.
स्वतःच बोट तोंडात
परत बहिणीला नेली, तिथं बी काय बऱ्यापैकी फरक पडला नाही, बंद झालं हे सगळं.
मम्मी
तर मग तुला सांगते असं वाटलं ही पॅरलस आहे, त्यामुळे आम्ही कर्नाटकला नेली तिकडं.
पण तुम्ही म्हणता पाय थांब जरा पाच मिनिट. तुम्ही म्हणता पाय हलवत नाही, पाय हलवते कशी?
हलवते की एवढा तेवढा.
पोरं असे बसले म्हणजे बाया असं खाली घे सारण बाया
नवा नवा हलावते का हलवती?
हम्म.
हला खाजावते खाजावते या.
हजावते की बाय
पण हलवते नाही तर ती पुढच्या मग आणि काय पाहिजे?
चालते की चालते की
त्या गोळ्याने शंभर टक्के फरक पडणार.
आणि दे मग हात. आणि हे जे आता तुला सांगते ह्यांना ही असले आवला दिला हिला पाया पडावं लागतं ना, हे देव तिला आणणार नाही, तिला सगळं नीट होईल.
अगं एकट्याकडे चाल्या पाहिजे.
पण हिनं बी थोडा संयम ठेवला पाहिजे, मला असं म्हणायचं.
नाही नाही, ती जण क्लिअर होणार ती क्लिअर.
हम्म
बघ माझ्या मुखात वाणी निघलेली करतो.
होणार तर हाय ग क्लिअर.
हा, पण पाय हलवती, चालती चालती मग आणि चालती ती.
हम्म चालते ती
पैसे
हिला सांग, ही ना माझं डोकं खाल्लंय. हिला सांग, ही आण पाणी सुद्धा गिळत नाही.
माझ्या शंभरच्या नोटा घे.
होती ती होती का
उचलताना दोन माणसं लागते, पण एकट्या माणसाला अशी ती धरून
मम्मी माझ्याकडे कागद देत नाही
धरून असं चालवायचं.
मग तिनं बी काय एवढा तिनं काय एवढं स्वतःचे, कारण की तिला माहिती आहे ना माझं कुत्र्यावाने किती हाल चालले कोण किती बघतंय कोण किती, तिला बी कळतंय.
असू दे असू दे असू.
त्यामुळे ती स्वतःची आहे ना झंकट झाली त्या सगळ्या गोष्टी.
साडी नेसव तिला.
नेसवणार की
ही नवी साडी मी आणली तिच्यासाठी.
साडी नेसवणार, झंपर बी तिचा शिवणार मी सगळं करणार.
जम्पर नाही आणलं. अगं जम्पर हाय का नाही कोणाच ठाव त्याला.
असं
उलगडून बघ.
ग बस मायरो
असल असल
मायरो पोरग पडल.
जम्परला
ए ग पोर काय ती
देऊ का देऊ.
मेंटल आहे का काय? का उघड डोकं खायला लागली? एक तर समध्याने खाल्लं आणि तू
जम्पर
याला अंकल धमकीला का आम्हाला? हा किती बोलत आली
ते बसून झालं म्हणजे
आणि इकडं इकडं ऊन लागतंय तिथं संस्कार.
आता हे माझ्या
ए संस्कार ऊन आहे तिथं, उन्हात बसले ते.
गोंदी गोंदी
हाय हे जम्पर हाय
इकडं मागे
असं तिला नेसव बाय आमची आपली माहेरची साडी.
पिसल्या बार काय ग घसरा आहे.
नसला तर असलाच घ्यायचा.
बस बस बस.
खा खा
अरे काय सगळं हेच आहे तर नट
उकाडताय संस्कार बाहेर आणले.
कसं का काय
ते हातावर कर, हातावर काढून हातावर काढ.
तिला चालते.
ही हात आहे का आय? ह्यो हात ह्यो हात ह्यो हात पण गेला होता.
हम्म. लय चांगली झाली अगं, माताजी शपथ चांगली झाली.
मग तुला सांगते स्वामी समर्थ शपथ मी सुद्धा तुला काय म्हणते, ही आहे ना ही सुद्धा असं नव्हतं उचलत, हो का हो का असं जात नव्हतं, असं असं आता असं जाते, आता धरते म्हणजे भरपूर असं
खाती हाताने
अगं लय अनेक गोळ्याने ह्याने फरक चालते.
झालं.
अजून लय फरक पडणार तिला तिकडल्या गोळ्याने.
हम्म त्यात निम तर टालकरच आहे का निम शेंगदाणे दिले ते बाय बाबा.
एका नको आहे पुढं मग ते
का सुरशेची चार ऑपरेशन झाले, चार
एका नको आहे पुढं.
पण त्यांनी सहन केलं तेवढं.
केलं, पण तुमच्यावानी पाण्यावनी पैसा वाटला.
आव्या मला उठव.
नवा जन्म झालाय तिचा.
अगं हात चालायचं का नाही?
नाही ज- जरी जंपर झाला ना तर हे असला
जाऊन ये. तर बसले.
अगं पडशील पडशील आहे.
बस बस.
अरे देवा,
आज आज बांधले का कंबर?
मेलं तरी बरं होईल.
काय बोलते अग?
काय
सरळ बसली का? सरळ बसली का?
नीट बसले का? नीट बस.
म्हातारे मरण मागते बघ,
कंबर गेले, दात गेलं, हात पाय गेलं,
मरण मागते.
दमाने का सांग जरा.
नाही अगं. तिचं काळ्या तिनं लई ताण सोडून दिली.
चावायची पंचायत.
काय ना अगं
सहज
उभं करू.
नाही नाही मी आहे की.
दादा नाही मला
होय काढलेत का? पडले ते.
तुमचं तुम्ही बोला, आणखी व्हिडिओ मध्ये दिसले की म्हणत त्यांच्यातच आहे.
तिकडे तिकडे कसं आवाज काय नाही आवाज आमचं काय
बाबा एक तर सारखा तमाशा लागला.
बाबा बोलू नका, आलती भेटाय तिच्या म्हणजे लेकीला.
नाही यावं.
तिकडं तिची मावशी बसली या.
सकाळ जर ना नाही त्या पिलोय आता इथं.
चालत ना बाबा, बाबा बोलणे तिला लय
आणि त्या भाकरी म्हणलं गेल्या गेल्या खावा कशा संग यांना घालाव ना गटवर घरी राहिलो.
चावाय बी त्याला येत ना चावायला.
जेवला बी नाही ना?
पाणी प्यायचं
अगं त्या पिलोय नेसताना आलो या आता नग
भांडी आणायची राहायची.
कशाला
मग वडापाव कशाला? वडापाव आणायला होती.
कशाला?
कशाला भांडी?
घरीच जातो आता.
ए हा बे
इथं मग जेवण करून जा.
तिचं नको म्हण.
माफ कर
अगं नको,
ह्या वजामुळं
माफ कर बाय मला.
काय नको धरू माझं.
तर इष्टीत दोनदा कोल मांडली
नाही त्यांना
तर
होय,
नसताना मी चार दिवस म्हणला तरी तुझ्यापासून गेले नाही.
उतरताना चढताना.
असून दे आणि एखादी चक्कर मार.
ह्यांना फोन केला असता न्यायला आला असता की नातू तुझा?
अगं इष्टी तर इतक्या अपघात झाली ही एका खुर्चीवर मी एका खुर्ची.
नातू न्यायला आला असता की तुला?
तिथनं
तिथनं येतानाच न्यायला आला असता.
पहिला काय सुद्धा का आम्हाला गाडीशिवाय आता येणं नाही.
आगी
गाडीवर सुद्धा बसा येत नाही आता एवढं पटक्याने.
ही आई ग लस्सी
हम्म.
मी तर म्हणते हिच्या आधी आपल्याला नेलं
प्यावा का? लस्सी
कसली असल्या म्हशीच्या दुधाची
तरी बरं होईल.
गई दादाची असती.
गाढवाचं दूध आहे.
नाही
तुम्ही लय आशीर्वाद घेतला चांगलं.
अगं लस्सी कशाची असते? केसरी टाकून बदाम पिस्ता असतो. पिणे पिणार का? मी आणायला होती मी आणि वडापाव आणायला.
भाऊ
राहून दे ते बघ मोहर काय चाललंय
का झालं इथं?
हाय मी मी त्याला नाही मी करत.
हडू काय
हे ओके.
त्याला काय घेतलं?
आपलं बघ.
आपलंच मी बघते,
बाबा बोल नका, हातपाय झाले तर म्हातारे.
हे गाठी झाल्या त्या.
तुला मी गड्याची दाखवा देते अगं एक दोन
हो हो तर इथं
आपलं आपलंच मी बघते. हो एवढा ह्या नीट होतो पर्यंत हे बघतो आणि तिला हे होणार काही म्हणतात का नाही, एखाद्याचा प्रयत्न
हो इथं धर. हा
होत्या त्या गाठ्याच्या होत असते.
आहेत ना, प्रयत्नाला यश देतो देव, जरा वेळ लागल
आता वय झालंय बा,
देतो चांगली
पण यश देणार.
वय झालंय, वय वय उतरतं वय चाललंय तुमचं.
होणार ती.
वय झालंय, वय वय.
चांगली होणार, सगळे होणार. आणि मग एवढा प्रयत्न केला, प्रयत्न तर वाया नाही घालवा घालावा लागतो.
नाही नाही
तुला सांगते मी माहिती का, प्रयत्न ही वाया नाही घालावा लागतो, पण त्याचं थोडासा संयम लागला.
आता मी इथं जर असते ना खोटं नाही सांगत जवळ अरे एवढ्या लांब काय त्या अण्णाला एवढं सुद्धा तिखट खपत नव्हतं. अण्णा आलत तेव्हा. आता अण्णा म्हणतात तिखट कालवण कर,
उठा येत नाही तिला बी पटक्याने.
चरणामृत रोजच.
होय.
आणि ते पक्या न्यायला आला, म्हणला चला दवाखान्यात.
ते देवाच्या दयाने दारात पाणी आहे घेतलंय म्हण तरी बरं आहे.
डॉक्टर म्हणता इथला तुकडा काढून द्या,
कशाला
दारात पाणी घेतलंय.
टेस्ट कराय कशाने
का
तो नाही बघितलं बाई.
झालं इथं ती बघाय.
काय झालंय?
घेतलं पाणी,
मी येऊ का?
चटका निघला होता का
घेतलं पाणी तिथं.
इकडं त्याला, इकडं इकडं इकडं.
तोंडाचा,
तंबाखू खाते
नव पाणी लांबन हापसनं
हात होता की तंबाखू.
आता?
आणायचं ते नाही, पण दारात आता नळ घेतला म्हणून तरी बचत हाया.
आता बंद, आता बंद आहे. मग
रोग बिग झालाय का पोटात
आपलं
ते डॉक्टर
काय?
हांडा ठेवायचा घरात
म्हणला काय कळत नाही म्हणला, तुम्ही कशामुळं असं झालं ते आम्हाला ते तुकडा
आणि पाईप धरायची त्यात,
होय.
काढून दिल्याशिवाय नाही टेस्ट करायला.
ते तरी बरं आहे.
हा हा
नाही तर काय, एक दिवशी पाणी बंद झालं
अण्णा म्हणलं मी मरीन पण तुकडा काढून
अहो किती पंधराशे
आणि पाण्याला गेली तर
माझं तसंच
पंधराशे
पडली.
मी मरीन म्हणलं इकडं, पण फाडलं की माझं
हा
किती पांढरे शेपट
खाणंच बंद झालं, मला काय मारून टाकतं काय म्हणला.
हो हो
गेला पक्याला म्हणला पक्या राग राग फोन सुद्धा करा ना, याय ना पण पक्या म्हणला मग यायला तरी
नाही खरंय खरंय.
बंट कुठं असतो?
बघायचो नाही तुला आम्ही,
बंटे, बंटे कुठं असतो?
हा
त्याच्यामुळं ती येत पण नाही, ती फोन पण करत.
काय
बंटे कुठं असतो? बंटी,
आणि त्या अण्णा निवांत तुझ्या वने आपलं भेटल तसं खावं.
तिच्याकडे देते फक्त काका, माझ्याकडे देत नाही
ऐकू येत नाही अरे, नीट सांग
आता तिखट कालवान खातय,
काका.
अगं बंटे कुठं असतो? बंटी
मागून खातय, द्या म्हणतय, पोटाला लागल तेवढंच, पण
काय म्हणतोय.
बंटी बंटी
चावा येणार.
पैसे
बंटी.
सकाळची भाकर संध्याकाळी खाता येत नाही, आणि जरा कडक झाली तर खातात येत
अगं आय.
होय ना.
असले परिस्थिती.
लय अवघड झालं या ग.
तव्यावनं काढायची की जेवाय द्यायचं तव्यावनं. आता कशी त्याने पोळत भाकर आणली होती
हा हा हा
पोळत
ती, तुला खरं सांगते, नाहीतर ना मी तुझ्यापाशी दोन दिवस तरी कपडे चोपडे घेऊन आले असते.
त्या एक दोघा नवरा बायको माझ्यापाशी नाही, हिच्यापाशी.
आहे पशी.
तिच्यापाशी ना अगं
मग परत येता नाही ना, परत येणार ना तू, त्यावेळेस मी तुला खर्च देते.
ये
खर्चाचा सवालच
आहे की अगं मी तुला खर्चायला बी पैसे देते, न्यायचा बी पैसे. परत आहे ना ये राहण्याचा म्हणजे एक दिवस राह आपल्या ह्याच्यापाशी.
जवळ अण्णा हाय
राहू दे,
म्हातारा इथंच राहणार, कुठं जायचंय?
राहू दे,
म्हातारी तर आमच्यापाशीच राहणार, पण रायाला नगना म्हणतय नको बाया असले आमची जोड आहे
आणि मग आणि मग काय माहिती जवळ आणणार हा म्हाताराला झाला आणि मग तुला म्हणजे म्हातारा आहे तर भावा बहिणीची ही दोस्ती तुटायची.
नाही, ती जाणार की बघून येणार त्याच जागा जुगा नावाव झाली का काय, त्या पोरांनी काय केलंय,
काय ग सोन्यासारख्या भाकरी करून राहिल्या.
राहू दे, नका तादळू.
जाणार की दोन दिवस गेलं ना
गडबड गडबड गडबड.
बघून येणार.
आवी.
चोराची नगरी आमच्या तिथं.
काय नको त्याच्या माग लागू, शांत बस.